अंगारकी चतुर्थीनिमित्त पुण्यातील प्रसिद्ध दगडूशेठ हलवाई गणपतीच्या दर्शनासाठी भाविकांनी गर्दी केली होती. यानिमित्त मंदिरात पहाटेपासूनच विविध धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. यात पहाटे तीन वाजता ब्राह्मणस्पती सुद्धा अभिषेक करण्यात आलाय. यानंतर पहाटे चार ते सहा ह्या वेळात प्रसिद्ध गायक कुणाल गांजावाला यांनी आपली गायन सेवा बाप्पासमोर सादर केली. यावेळी त्यांनी विविध भक्तिगीते सादर करून उपस्थितांची मनं जिंकली आहेत. यानंतर गणेश सहस्रावर्तन आदी धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. अंगारकी चतुर्थीनिमित्त मंदिर रंगीबेरंगी फुलांनी सजवण्यात आलंय. बाप्पाच्या दर्शनासाठी भाविकांनी पहाटेपासूनच गर्दी केली आहे. अंगारक चतुर्थीनिमित्त परिसरातील वाहतूक अन्य मार्गाने वळवण्यात आली आहे.
जय गणेश. श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये आज या श्रावण मासात असणाऱ्या एकमेव अंगारकी चतुर्थीनिमित्त भक्तांची अलोट गर्दी आपल्या लाडक्या बाप्पांच्या दर्शनासाठी इथे झालेली आपल्याला दिसतीये. पहाटे तीन वाजता गणपती बाप्पांना ब्रह्मणस्पती सुक्त अभिषेक करण्यात आला आणि आता पहाटे चार ते सहा या वेळेमध्ये हिंदी चित्रपटसृष्टीतले प्रसिद्ध पार्श्वगायक श्री कुणाल गांजावाला यांचा स्वराभिषेक हा गणरायांना संपन्न झाला. अतिशय आनंदाचं, उत्साहाचं असं वातावरण मंदिरामध्ये आहे. मंदिराला फुलांची अतिशय विलोभनीय अशी सजावट करण्यात आलेली आहे. विशेष करून मोरांची सजावट करण्यात आलेली आहे आणि हा वर्षातली एकमेव अंगारकी असल्यामुळे भक्तांचा विलक्षण उत्साह दिसतोय. या अंगारकी चतुर्थीच्या आपल्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. जय गणेश.